कुणी कुणी पाहायला येत्यात, कुणी कुणी बघाया येत्यात, कुणी लांबून मजा घेत्यात. कुणी कुणी पाहायला येत्यात, कुणी लांबून मजा घेत्यात. काम सोपवल्यावर भेट्यात, काम सोपवल्यावर भेट्यात. कुणी कुणी पाहायला येत्यात, ही गुरुपौर्णिमा. कुणी कुणी पाहायला येत्यात, कुणी लांबूनच मजा घेत्यात. काम सोपवल्यावर भेट्यात. मग आता नारळ दिला यांच्या हातात.
वा वा वा
कुणी कुणी पाहायला येत्यात येत्यात, कुणी कुणी पाहायला येतात, कुणी लांबूनच मजा घेतात. काम सोपवल्यावर भेटात, अनाउंदा दिला नारळ यांच्या हातात.
वा वा. म्हणून नारळ घ्यायला जणू काही येडूनीच धाडलं. मला नारळ घ्यायला जणू काही येडूनीच धाडलं, आणि पैसे नसलं तरी मी लोन काढील. नारळ घ्यायला मला त्या येडूनी धाडील, आणि पैसे नसलं तर मी लोन काढील. पण पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील.
नारळ घ्यायला जणू येडूनी धाडील, नारळ घ्यायला मला जणू येडूनी धाडील. पैसे नसले तरी मी लोन काढील, आणि पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील. पुढच्या वर्षीचा सोहळा पार मी पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार मी पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पार मी पाडील.
अहो गुरु पाठीशी आहे खरोखर, मग आणि त्यांच्याच कृपेनं मला मिळालं या घर, मला मिळालं या घर,
मला मिळालं या घर, मला मिळालं या घर.
नुसतं घरच नाही तर मिळालाय मला हा सुर, नुसतं घर नाही तर हा दिलाय मला सुर, आणि तोच सूर मला लय हाय हो भरपूर,
तोच सूर मला लय हाय भरपूर, तोच सूर मला लय हाय भरपूर.
त्यांच्या कृपेनं धन दौलत वाढलं. काय कार्यक्रमाला तुम्हाला माहित आहे, काय कुणाला पैसे मागितले की तुम्हाला राग येतो, स्पष्टच बोलतो आता मी. तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही काय पैसे देता ते काय गुरुजींच्या घरात जात्यात, ही चुकीची भावना तुमच्या डोक्यातली काढून टाका खरी. तुम्ही येताय, तुम्ही जेवढे शिष्यमंडळ आहे ना, तुमच्या सगळ्यांचं कुठून कुठून तुम्ही येताय तुमच्या तरी माहीत आहे का तुम्हाला? आता तुमच्या सगळ्यांचं करायचं काय ठेका घेतलाय का? खरं सांगा तुम्ही. मग तुम्हाला जर आनंद भेटायचा असेल, तुम्हाला गुरुसाठी काय करायचं असेल तर जी काय आपण देतोय ती गुरुदक्षिणाच म्हणून द्या ना तुम्ही. त्यात सुद्धा काढे की तू किती दिलं होतं मी किती देणार आहे, कशासाठी पण नसेल द्यायचं तर स्पष्ट सांगत जावा. हा, पण जी यावाय नक्की येत जावा, हे मी सांगतो. म्हणून हा पैसे घ्या पण मला जमणार नाही, बरोबर, याला अशी बी लई काय काय. म्हणून नारळ घ्यायला जणू काही येडूनच धाडला, पैसे नसले तरी मी कर्ज काढील, पण पुढच्या वर्षीचा सोहळा पारच पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पारच पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाहिल, पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाहिल.
हा बघा, या ठिकाणी सागर बेंद्रे याच्याकडून प्रेमाची भेट आली, त्यासाठी जोरदार टाळ्या होत्या बरं सर्वांच्या. टाळ्या वाजवायचा तरी कटाळा करू नका. मस्त तुम्हाला आळस आलाय, काय आलंय सगळं मान्य आहे आम्हाला. 5 वाजून गेल्यात, सगळं कळतंय, नाही त्याला इलाज आता, पण ही शेवट तरी गोड झाला पाहिजे. थोडस.